नमस्कार मित्रांनो ज्योतीने फोनची रिंग ऐकून कुस बदलली आणि चादर डोक्यापर्यंत घेऊन तिचे कान बंद केले विचार केला कोणीतरी दुसरं उठून फोन घेईल परंतु सर्व झोपलेले होते आणि फोनची रिंग वाजून वाजून बंद झाली चला ठीक आहे बरं झालं संकट टळ माहीत नाही इतक्या सकाळ सकाळी फोन करायची कोणाला हाऊस आले आहे ज्योती स्वतःशीच फुटफुटली होती परंतु फोनची रिंग पुन्हा वाजू लागली तेव्हा ज्योती वैतागली बोलू लागली असं वाटतंय घरामध्ये माझ्याशिवाय ही फोनची रिंग कोणाला ऐकू जात नाही तिने उठण्याचा प्रयत्न केला परंतु त्या आधीच तिच्या वडिलांचा विनायक रावांचा आवाज ऐकून ती पुन्हा झोपली विनायक रावांनी फोन उचलला काय काय बोलतोस अशोक मला तर माझ्या कानांवर विश्वासच बसत नाही पूर्ण देशात पहिला क्रमांक नाही नाही तू काहीतरी चुकीचं पाहिलं असेल काय तू अगदी खरं बोलतोस ही खरी बातमी आहे हो हो आता तर तुम्हाला मिठाई द्यावीच लागेल फक्त मिठाई नाही घरी तर मिठाईचा काय जेवणाची चांगली पंगतच मांडू आपण विनायकरावांनी फोन ठेवताच त्यांच्या वयाला शोभेल अशी उडी मारली थोड्या वेळापूर्वी गोड झोपेतून उठल्यामुळे झालेला चिडचिडपणा एका क्षणात उडून गेला विमल ज्योती जीवन कुठे आहात तुम्ही तिघ बघा किती आनंदाची बातमी आहे ते पूर्ण ताकदीनिशी ओरडू लागले काय झालं का पूर्ण घर डोक्यावर घेतलं आहे विमल लवऱ्याचं ते ओरडणे ऐकून झोपेतून उठून आली होती अग बातमीच अशी आहे तू ऐकशील तर तू देखील आनंदाने उड्या मारशील आता सांगा देखील काय नुसते कोडी घालताय विमल उत्सुकतेने विचारू लागली अच्छा ठीक आहे सांगतो एक आपली मुलगी ज्योती भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये पहिल्या क्रमांकाने पास झाले आहे काय मला तर विश्वास बसत नाही कोणीतरी नक्कीच तुम्हाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न केला आहे कोणाचा फोन होता नक्कीच कोणीतरी मस्करी केली असेल विमल अविश्वासाने रावांना बोलू लागली अग अशोकचा फोन होता आणि मी त्याच्या बोलण्यावर डोळे बंद ठेवून विश्वास ठेवू शकतो विनायकरावांनी बायकोला अगदी स्पष्टपणे सांगितलं आई बाबांचं बोलणं ऐकून ज्योती आणि जीवन देखील उठून बाहेर आले आई बरोबर बोलते बाबा काय माहित कोणीतरी मस्करी केली असेल परीक्षेत पास होणे शक्य होत परंतु प्रथम क्रमांकाने पास होणे हे अगदीच अशक्य मी जेव्हापर्यंत माझ्या डोळ्यांनी पाहत नाही मी त्यावर विश्वास ठेवू शकत नाही ज्योतीने तिचं मत व्यक्त केलं परंतु जेव्हापर्यंत ज्योती अजून काही बोलेल जीवन कॉम्प्युटरवर ताज्या बातम्या होऊ लागला तिथे ज्योती भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये सर्वप्रथम आल्याची बातमी अगदी मुख्य बातमी म्हणून दाखवली जात होती काही वेळातच वर्तमानपत्र देखील आले आणि फोनवर शुभेच्छा देणाऱ्यांची रंगस लागली विनायकराव तर फोनवरून शुभेच्छा स्वीकारण्यामध्येच आणि ज्योती आय एस मध्ये सर्वप्रथम कशी आली हे सांगण्यामध्ये इतके बीजी झाले की त्यांना नाश्ता करण्यासाठी देखील वेळ मिळाला नाही दिवसभर घरी पाहुण्यांची ये जा चालूच होती एकीकडे ज्योती टीव्ही रिपोर्ट्सना टीव्ही चॅनेलला इंटरव्यू देण्यामध्ये व्यस्त होती तर तिकडे दुसरीकडे जीवन आणि विमल पाहुण्यांच्या पाहुण व्यस्त होते विनायक रावांचे पाय तर आनंदाने जमिनीवर टिकतच नव्हते झटक्यात पूर्ण परिवाराला साधारण पासून असाधारण परिवार होते। जसा अंधार पडू लागला तेव्हा जवळचे पाहुणे त्यांचा निरोप घेऊन जाऊ लागले परंतु दुरून आलेल्या पाहुण्यांसाठी राहण्याची आणि खाण्यापिण्याची सोय करावी लागणार होती विमलचे तर हातपाय सुन्न पडत आले होते ते बोलावलं तर तेरा जण येतात परंतु इथे तर न बोलवता अख्खं गावच उलटून आलं होतं ती सारखं सारखं जीवनला बाजारात पाठवून गरजेचं सामान मागून घेत होती आणि स्वतः दिवसभर किचन मध्ये स्वस्त राहिली जेव्हा पाहुण्यांचा पाहुणचार करून पूर्ण परिवार एकत्र बसला होता तेव्हा सर्वांना त्यांच्या मनातलं सांगण्याचा आणि दुसऱ्यांचं ऐकण्याचा वेळ मिळाला माझ्याकडून इतक्या लोकांचा पाहुणचार करणं शक्य नाही उद्याच एका कामवालीचा बंदोबस्त करा सर्वात आधी विमलने तिची दुःखी कहाणी सांगितली का नाही उद्यापासून आपण एखादी कामाला बाई ठेवू काही दिवस तरी पाहुण्यांची ये जा चालूच राहील विनायकराव बोलू लागले आई घरामध्ये जे काही सामान मागवायचं असेल त्याची यादी बनव उद्या सगळं एकत्रच आणून ठेवेन आज पूर्ण दिवस तू मला एका पायावर उभं ठेवला आहेस जीवन सांगू लागला तुम्हा लोकांना एक दिवस थोडासा जास्त काम काय करावं लागलं तर लगेच रडायला सुरुवात केली पण जी सर्वात महत्वपूर्ण गोष्ट आहे तिकडे तुमचं लक्ष जातच जातच नाही विनायकराव अगदी गंभीर आवाजात बोलू लागले अशी कोणती महत्वपूर्ण गोष्ट आहे ज्याकडे आमचं लक्ष गेलं नाही विमलने प्रश्नार्थक नजरेने विचारलं विनायकराव बोलू लागले अग अशोक आज सकाळी सर्वात आधी अशोक्यच मला ज्योतीच्या या यशाची बातमी दिली होती परंतु मी पूर्ण दिवस वाट पाहत राहिलो परंतु तो आला नाही त्यावर ज्योती बोलू लागली वाट फक्त तुम्हीच पाहत नव्हतात बाबा मी तर त्याला फोन देखील केला होता हे यश मिळवण्यासाठी जितके प्रयत्न जितके कष्ट मी घेतले होते तितकेच प्रयत्न तितकेच कष्ट अशोकने देखील घेतले होते त्याला तर जणू काही वेळच लागला होता की या परीक्षेत तो मला पास करूनच श्वास घेईल माझ्या या यशामागेच जास्त श्रेय खर तर अशोकला जात ज्योती बोलू लागली अग या सर्व बोलण्याच्या गोष्टी आहेत जर असेच होत मग अशोकने स्वतः का नाही परीक्षा दिली विमल थोडं नाक मोरडत बोलू लागली त्यावर ज्योतीने उत्तर दिलं खर तर त्याची इच्छाच नाही त्याला इतरांना शिकवायला इतकं आवडतं की तो ही लेक्चरची नोकरी सोडायला तयारच नाही हे नोकरी सोडणं तर दूरच त्याला अर्थशास्त्रामध्ये पी एच डी करायची आहे हो ना त्यामुळे तू आता माझं बोलणं नीट लक्ष देऊन ऐक आतापर्यंत तुम्हा तुम्हा दोघांची मैत्री तर ठीक होती परंतु तुम्हा आता भेटणं मला पसंत नाही तू आता मोठी अधिकारी होशील स्वतःच्या बरोबरीचा मुलगा शोधलास तर मला आनंद वाटेल विसरलीस जिथे आम्ही तुझं लग्न ठरवलं होतं तो संजीव आणि त्याच्या परिवाराने हुंड्यावरून आपल्यासोबत कसा व्यवहार केला होता विमल अगदीच रागात बोलू लागली त्यावर ज्योती बोलू लागली मग तुझी अशी इच्छा आहे का मी अशोक सोबत देखील तेच करावं जो व्यवहार संजीवने आपल्या सोबत केला होता हो बेटी मला हेच बोलायचं आहे तुम्ही लोक बिजी होता त्यामुळे तुम्ही नाहीत खर तर अशोक तुला शुभेच्छा द्यायला आला होता परंतु मी त्याला समजावलं की आता ज्योती तुझ्यापेक्षा खूप पुढे निघून गेली आहे त्यामुळे चांगलं हेच आहे की तू तिच्यापासून लांबच राहा माझं बोलणं ऐकून तो कोणालाही न भेटता तोंड लपून पुन्हा परत निघून गेला ज्योती खूपच चिडली बोलू लागली काय आई तू मला सांगितलं देखील नाहीस अग अशोक सारखा मित्र खूप मुश्किलीने भेटतो आई आम्ही दोघांनी तर जीवनसाथी बनण्याचा निर्णय देखील घेतला आहे असं बोलत ज्योती रडू लागली मी तुझ्या मताशी पूर्ण सहमत आहे बेटी अशोक हिरा हाय हिरा हा हिरा हातातून जाऊ देऊ नकोस विना रावांनी ज्योतीला धीर दिला जेव्हा सर्व लोक थोडे शांत झाले एकांत भेटताच ज्योतीने अशोकला फोन केला फोन लावताना ज्योतीला खूप आधी एक फोन कॉल जो संजीव कडून केला गेला होता त्याची आठवण झाली तो फोन त्याने हुंड्या संदर्भात केला होता आणि त्याचं ते बोलणं ऐकून ज्योतीच्या मनाला खूप यातना झाल्या होत्या ज्योतीच्या वडिलांनी ज्या दिवशी जेव्हा संजीवला फोन केला होता तेव्हा तो फोन संजीवच्या वडिलांनीच रिसीव केला होता नमस्कार विनायकराव बोला साखरपुड्याची सगळी तयारी झाली का फोनवर संजीवच्या वडिलांचं बोलणं ऐकून विना विनायकराव जरा दचकले होते सगळी तुमची कृपा आम्ही सगळे तर उद्याच्या तयारीमध्ये व्यस्त आहोत इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी केल्यानंतर संजीवचे वडील महत्वाच्या मुद्द्यावर आले असं आहे विना, विनायक विनायकराव मी तर लाख समजावलं परंतु रमा माझी बायको आहे बायको माझं बोलणं ऐकायला तयारच नाही फक्त एकच हट्ट लावून बसले आहे अंगठी घालण्यापूर्वी तिला दहा लाख रुपये पाहिजेत तरच ती मांडवामध्ये नवऱ्याला येऊ देईल हे काय बोलताय नातं ठरण्यापूर्वी आपल्यामध्ये घेण्या देण्याचं काहीच ठरलं नव्हतं मग आता एका दिवसात मी दहा लाखांचा बंदोबस्त कसा करणार विनायकराव अगदीच हतबल होऊन बोलू लागले त्यांचा आवाज रडवेला झाला काय सांगू मी तर अगदीच आदर्शवादी व्यक्ती आहे हुंडा हा समाजाला लागलेलं ग्रहण आहे असं मानतो परंतु घरामध्ये आपलं कोण ऐकते रमातर हट्टालाच पेटले आहे खर तर यामध्ये तिची चूक देखील नाही तुमच्या मुलीशी लग्न ठरल्यानंतर देखील खूप सारी श्रीमंत स्थळं आमच्या घराच्या बाहेर लांग रांग लावून उभी आहेत त्यावर थोडा विचार करून विनायकराव बोलू लागले की माझ्या मते हे असे गंभीर विषय फोनवर बोलणं ठीक नाही मी माझ्या बायकोसोबत तुमच्या घरी येतोय तिथेच बसून आपण चर्चा करून यावर तोडगा काढू ज्योतीने विनायकराव आणि संजीवच्या वडिलांमध्ये झालेलं बोलणं ऐकलं होतं आणि काहीतरी अशुभ घडणार आहे याची तिला खात्री पटली आणि तिचा थरकाप उडाला विनायकराव आणि विमल जेव्हा संजीवच्या घरी गेले तेव्हा त्यांनी दहा लाखाची पुन्हा मागणी केली ज्यामुळे विनायकराव खूप निराश झाले होते जेव्हा जो ज्योती आणि संजीवचं लग्न ठरलं होतं तेव्हा संजीव आणि ज्योती डिग्री कॉलेजमध्ये लेक्चरर्स होते परंतु तो आता भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये अधिकारी झाला होता त्यामुळे नवऱ्या मुलाचा भाव देखील वाढला होता अधिकारी होतास समाजाला बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता विनायकराव आणि विमल उभे राहिले घरी येऊन स्पष्ट सांगितले की हे लग्न होऊ शकत नाही असं वाटतंय की त्यांना कोणीतरी श्रीमंत व्याही भेटले आहेत विनायकराव विमलला बोलू लागले संजीव आणि ज्योतीने कॉलेजचं शिक्षण एकत्रच घेतलं होतं दोघांच्या दो प्रेमाचे किस्से प्रत्येक साधारण आणि खास व्यक्तीला माहिती होते पूर्ण झाल्यानंतर दोघांनाही त्यांच्याच लेक्चरर म्हणून काम करू लागले तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावारच उरला नाही नव्हता दोघांच्या प्रेमाबद्दल समजताच दोघांच्याही आई वडिलांनी त्यांच्या लग्नाला सहमती दर्शवली होती ज्योतीसोबत लग्न ठरतात जेव्हा संजीव आय एस म्हणून निवडला गेला तेव्हा विमल आणि विनायकराव अगदीच आनंदाने वेडेपिसे झाले होते ते त्यांच्या मित्र परिवाराला नातेवाईकांना हे सांगताना थकत नव्हते की त्यांची मुलगी ज्योती हीच लग्न एका इच लग्न एका आय एस अधिकाऱ्यासोबत ठरलं आहे ज्योती स्वतः देखील असाच काहीसा विचार करत होती ती जेव्हा कधी संजीवला भेटायची तेव्हा तिला स्वतःवरच खूप अभिमान वाटायचा पण आज सर्व काही बदललेलं दिसत होतं संजीव आणि ज्योतीचं प्रेम संबंध तर मागच्या पाच वर्षापासून चालू होते संजीव तर हुंड्याच्या अगदी विरोधात होता मग आज अचानक इतकी मोठी मागणी त्याने कशी केली ती अगदीच गोंधळून गेली होती तिने लगेचच संजीवला फोन केला तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की संजीव आणि त्याचा परिवार साखरपुड्याच्या येन आदल्या दिवशी अशी मागणी ठेवतील ती संजीव सोबत बोलून त्याला सगळं काही स्पष्ट विचारू इच्छित होती त्या दोघांच्या प्रेमामध्ये हा पैसा कुठून आला होता हॅलो संजीव मी ज्योती बोलत आहे हा बोल ज्योती ज्योती कशी आहेस उद्याची सगळी तयारी झाली का हेच तर हे तुला विचारत आहे ही अशी एक दिवस आधी दहा लाखाची तुम्ही काय रट लावली आहे माझे बाबा इतका पैसा कुठून आणतील ज्योती शांत हो शांत हो इतके सारे प्रश्न एकदाच विचारलेस तर मी त्यांची उत्तरं कशी देणार नाटक करू नकोस तुला सगळं माहिती आहे तुझ्या परवानगीशिवाय शिवाय तुझ्या वडिलांनी अशी मागणी करण्याची हिम्मत केलीच नसती ज्योती रागानेच बोलू लागले ठीक आहे मग तू देखील ऐक काय चुकीचं करत आहेत माझे आई वडील इतर लोक करोडो रुपये द्यायला तयार आहेत तूच सांग तुला आणि तुझ्या आईवडिलांना आहे तुम्ही लोक तर इतक्या छोट्याशा मागणीवर अगदीच घाबरून गेलात संजीवचा तो बदललेला सूर ऐकून ज्योती अगदी स्तब्ध राहिली तिचे तर हातपाय थरथरत होते ती तिथेच खुर्चीवर बसून खूप वेळपर्यंत रडत राहिली जीवन झोपला होता ती अगदीच अडखळत तिच्या खोलीत गेली आणि दाराची कडी लावली विनायकराव आणि विमल घरी पोचले तेव्हा त्यांनी खूप वेळ दारावरची बेल वाजवली कडी वाजवली खूप वेळ ते दार ठोटावत राहिले तेव्हा बरेच वेळानंतर जीवनने दरवाजा उघडला तेव्हा विनायकराव त्याच्यावरच ते ओरडू लागले इथे जीव द्यायची वेळ आली आणि तुम्ही लोक घोडे विकून झोपला हात खूप थकलो होतो मी बाबा मला वाटलं ज्योतीताई दार उघडेल तसही तिला इतकी गाढ झोप लागत नाही जीवन झोपेतच बोलत होता ज्योती हा कुठे आहे ज्योती विनायकरावांनी अगदीच काळजीने विचारले तिच्या खोलीमध्ये झोपली हाये जीवनने सांगितले आणि तो पुन्हा झोपला परंतु विनायकराव आणि विमल यांना काहीतरी गडबड आहे असं वाटत होते आई वडिलांना कसलं टेन्शन आहे हे ज्योतीला ठाऊक मग तिला झोप कशी लागणार हाच विचार करून ते दोघेही खूप घाबरले विमलने तर ज्योतीच्या खोलीचं दार जोर जोरात वाजवायला सुरुवात केली परंतु आतून काहीच उत्तर येत नव्हतं विमल तर रडू लागली होती आता तर जीवनची झोप देखील उडाली होती विनायकरावाने जीवनने मिळून दारच तोडून टाकलं त्यांची भीती उगाचीच नव्हती आतमध्ये रक्ताने भिजलेली ज्योती बेशुद्ध होऊन पडली होती तिने तिच्या हातावरची नस कापली होती आता दुसऱ्या दिवशी साखर होता ही गोष्ट डोक्यातून निघून नवऱ्याकडून केलेली हुंड्याची मागणी आणि त्यांनी केलेला अपमान हे सर्व विसरून ते ज्योतीला घेऊन दवाखान्याकडे धावले होते ही बातमी मिळतात ज्योतीचे मित्र परिवार तिचे सहकारी सर्व तिथे आले होते विमलाने जीवनची तर रडून रडून वाईट अवस्था झाली होती विनायकराव तर आयसीयू मध्ये फक्त एकटक पाहत होते त्यावेळेला अशोकने ना फक्त त्यांना धीर दिला होता तर धावपळ करून सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या अशोक रात्रभर ज्योती शुद्धीवर कधी येईल याची वाट पाहत राहिला परंतु ज्योती जशी शुद्धीत आली तशी जोरात कोण मला इथे घेऊन आलं मला मरून का नाही दिलं मला जगायचं नाही ती अगदीच ओरडू जोर लागली असं मूर्खासारखं बोलण्याची ही वेळ नाही तू हे भित्र्या माणसाप्रमाणे काम करशील असं मला कधीच वाटलं नव्हतं अशोक ज्योतीवर ओरडत बोलू लागला मला माझ्या आईवडिलांना अजून त्रास द्यायचा नाही ज्योती रडत होती तू त्यांना किती त्रास दिलास तुला पाहायचं नाही तुझी आई रडून रडून तिचं डोकं भिंतीला आपटत होती खूप मुश्किलीने जीवन त्यांना घरी घेऊन गेला आहे तुझे बाबा तुझ्या रूमच्या बाहेर बेशुद्ध पडले आहेत अरे मग अशा परिस्थितीत मी अजून काय करू शकत होते ज्योती हतबल होऊन बोलू लागली अग वेडे तू पहिली मुलगी नाहीस जिचं लग्न मोडलं आहे त्या मागचं कारण कोणताही असू देत दुःखाचं डोंगर तर पूर्ण परिवारावर कोसळलं होतं पण तू तर खूप स्वार्थी निघालीस ग फक्त स्वतःच्याच दुःखाचा विचार केलास तुता तुला तर त्यांना धीर द्यायला पाहिजे होता अशोकने समजावल्यानंतर ज्योती गप्प राहिली अशोक तिचा चांगला मित्र होता ती आणि अशोक एकत्रच कॉलेजमध्ये लेक्चरर म्हणून जॉईन झाले होते परंतु ज्योती मात्र संजीवच्या त्या वागण्यावर बोलण्यावर भुलली होती दुसऱ्या दिवशी ज्योती अगदी ठीक होऊन घरी आली परंतु अशोकच्या आधारामुळेच अशोकच्या बोलण्यामुळेच ती सामान्य झाली होती स्वतःला ओळख ज्योती तो सारखं सारखं बोलत होता त्याने प्रोत्साहन दिल्यामुळे ज्योतीने आय एस परीक्षेची तयारी केली होती तिच्या तयारीमध्ये अशोकने तिला खूप मदत केली होती पण माहीत नाही आज त्याला काय वाटलं असेल भूतकाळातून बाहेर पडत ज्योतीने अशोकला फोन केला हॅलो अशोक अशोकने फोन उचलतात ज्योती रागाने बोलू लागली बोल ज्योती कशी आहेस मी कशी आहे हे तू मला आता विचारतोस अग मी तुला भेटायला आलो होतो पण तू खूप बिजी होतीस अशोकने तिला उत्तर दिलं आणि तू न भेटतास मला निघून गेलास हे देखील विसरलास की तू तर माझ्या प्रत्येक सुख दुःखात माझी साथ देण्याचं वचन दिलं आहेस त्यावर अशोक बोलू लागला आजच्या जमान्यात या गोष्टीला त्या वचनांना काय किंमत आहे पण माझ्यासाठी ते वचन अनमोल आहेत अशोक आपण उद्याच भेटणार आहोत खूप सारं बोलायचं आहे खूप सारे निर्णय घ्यायचे आहे ठीक आहे ना ज्योतीने अगदीच अधीरपणे विचारलं ठीक आहे ज्योती तू देखील माझ्यासाठी अनमोल आहेस हे कधीही विसरू नकोस अशोकने एका वाक्यातच त्याच्या मनातलं सर्व काही बोलून टाकलं होतं ज्योतीच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते तिच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू होते अधिकारी झाल्यानंतर दोघांमध्ये किती अंतर होत पैशांना महत्व देत होता आणि ज्योती अधिकारी झाल्यानंतर देखील तिचा निर्णय तिने बदलला नाही तिच्या आईला अगदीच ठणकावून सांगितलं की मी लग्न करेन तर फक्त अशोक सोबतच कारण की तिने माझ्या प्रत्येक सुख माझी साथ दिली आहे जर मी देखील अधिकारी झाले आहे म्हणून अशोक सोबत लग्न कर नकार दिला तर संजीव आणि माझ्यामध्ये काय फरक राहील संजीवने मला नकार दिल्यानंतर आपल्यावर जो प्रसंग ओढावला होता तोच प्रसंग अशोक वर देखील ओढावेल मग संजीवच्या आणि आपल्यामध्ये काय फरक केवळ अधिकारी झाले एक पद मिळालं म्हणून ज्याने आपल्या सुखदुःखात साथ दिली त्याला विसरणं हे खूप मोठे पाप आहे आणि ते पाप मी कधीही करणार नाही लेखीचं हे बोलणं ऐकून विनायक विनायक रावांना ज्योतीचा खूपच अभिमान वाटू लागला तर विमलची नजर मात्र शर्मेने खाली झुकली मित्रांनो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा थँक्यू धन्यवाद मित्रांनो